Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक झणझणीत आणि चविष्ट गवारची भाजी बनवणार आहोत. लहानपणापासूनच जिचा स्वाद आठवला की तोंडाला पाणी सुटतं अशी आपली झणझणीत गवारची भाजी मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. जरा वेगळी पद्धत वापरली आहे पण चव मात्र जबरदस्त. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गावठी गवार घेतली आहे आणि गवार बनवताना आपल्याला कोवळी गवार घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी छान निवडली आहे आणि त्याच्यामध्ये मी बटाटासुद्धा घालणार आहे. तर बटाट्याच्या अशा प्रकारे फोडी करून घेतल्या आहेत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलाचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे कारण ही भाजी फक्त आपण तेलात शिजवणार आहोत. पाण्याचा या भाजीमध्ये अजिबात वापर करणार नाही. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता नऊशे शहाण्णव सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. फक्त चार सबस्क्रायबर बाकी आहेत हजार होण्यासाठी. तर प्लीज मला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे ही महाराष्ट्रातील मराठी मुलगी पुढे जाईल. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. मस्त कांदा आपला परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. मसाले टाकताना फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. छान मसाले आपण परतून घेणार आहोत. मसाले छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली गवार आणि बटाटे टाकायचे आहेत. दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात अगदी परफेक्ट अशी ही भाजी आहे. गरमागरम भाकरीसोबत खायला एकदम मस्त अशी ही गवार बटाट्याची भाजी आहे. एकदा ही भाजी खाल्ली ना तर पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होईल. छान आपल्याला मसाल्यांमध्ये गवार आणि बटाटे परतून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा आपण साखर टाकणार आहोत. म्हणजे जो गवारमध्ये तुरटपणा असतो तो निघून जाण्यासाठी आपण साखर टाकणार आहोत.
गवारमध्ये बटाटे एकत्र आल्यावर मिळते अशी अप्रतिम चव. ही गवारची भाजी फायबरमध्ये भरपूर असते, पचन सुधारण्यास मदत होते. छान आपल्याला हाय फ्लेमवर ही भाजी परतून घ्यायची आहे. मस्त ही भाजी आपण फक्त वाफेवर शिजवणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही भाजी. तुम्ही जर वरण भात बनवला आणि तोंडी लावायला काहीच नसेल तर ही अशी भाजी बनवू शकता. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी असतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करतात. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. छान मस्त वाफ आली आहे भाजीला. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण झटपट होणारी ही गवारची भाजी आहे. पचायला खूप हलकी असते पण जेवणात एकदम भारी असते. पुन्हा पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त जबरदस्त झाली आहे गवार बटाट्याची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझी रेसिपी खूप खूप शेअर करत जा. मस्त सुगंध येतोय गवारच्या भाजीचा. गरमागरम गवार बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुम्ही रेसिपी ट्राय केली तर मला कमेंट्स करायला विसरू नका. गवार बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही वरण भात, चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.